हे बघ, हे बघ, दोन्ही भुवयांच्या बरोबर मध्ये गोळी लागलेली आहे.
अरे दिसतंय मला ते, एक डोळा फुटलेला असला तरी.
मग मग हा.
पण मला माहिती आहे तुझ्याकडे मृत्युंजय मंत्र आहे, त्याच्या साहाय्याने तू याला जिवंत करू शकतोस.
हम्म. नाही रे बाबा, त्याचा काही उपयोग होणार नाही. वीस वर्ष झाली त्याला मरून, माझ्याच्यानं ते होणार नाही. तू जा.
वीस वर्ष वाट बघत होतो मी,
ए, घुबड्या!
माझ्या प्लॅनचा सत्यानाश केलास.
अरे बापरे, ए, घुबड्या! I, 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 हा, हा, I, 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 अरे. अरे, ए, तू. ई.
बाबा चमत्कार.
बापरे, वाचवा रे, मेलो. अरे वाचवा रे मला, अरे वाचवा.
बाबा चमत्कार. सोडणार नाही.
आई, अरे तात्या, मी तुला जिवंत केला, तो मला का मारतोयस रे?
अरे पण तू मला बावल्याच्या देहात परत का घातलास?
आ?
मला मनुष्य देह धारण करायचा आहे. बोल, मला मनुष्य देह परत कसा मिळेल?
मला माहित नाही.
तुला माहित आहे, हे मला माहित आहे.
नाही.
गेल्या वेळेस तू मला मृत्युंजय मंत्र सांगितला होतास. ओम भगभगे भगनी भागोदरी भगमासे यवनी ओम फट स्वाहा. माझ्या लक्षात आहे. हा, लक्षा लक्षा, मला लक्षाकडे घेऊन चल.
ते अरे कसं शक्य आहे? लक्षा लक्षा मेला रे.
मेला?
अ, हा,
हा मेला? अरे काय सांगतोस काय?
हा.
मग मला मनुष्य देह धारण कसा करता येणार सांग.
मला माहित नाहीये.
हा तुला माहित आहे?
नाही,
तू मला सांगत नाहीयेस. सांग, लवकर सांग.
मला माहित नाही.
मला समजत नाहीये, लवकर सांग. हा? हा? मेला की काय हा? आता मी काय करू?